मंडळी, मी जी चूक केली ना ती चूक तुम्ही बिलकुलही करू नका आणि चुकूनही ही kathiyawadi lasaniya बटाट्याची भाजी बनवून बघू नका, कारण एकदा बनवली ना तर आठवड्यातून दोन तीनदा बनवावंच वाटेल एवढी चविष्ट होते. चला दाखवते लवकर. तर सर्वात आधी पाच ते सहा काश्मीरी मिरची किंवा जी बेडगी मिरची असते ना ती गरम पाण्यामध्ये भिजू घालायची दहा मिनिटांसाठी. दहा मिनिटानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मिरची ट्रान्सफर करायची. सोबतच हे मिरची भिजवलेलं थोडं पाणी सुद्धा टाकायचं. आता lasaniya batata बनवत आहोत तर लसूण जास्त प्रमाणात घ्यायचा. मी ते पंधरा ते वीस लसणच्या कळ्या घेतल्या आहेत. सोबतच एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आणि आता हे सगळं मिक्सरला छान फिरून घ्यायचं. याची बारीक अशी पेस्ट तयार करून बाजूला ठेवायची. एका पॅनमध्ये एक मोठा चम्मच तेल घालायचा. इथे तीन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले आणि त्याला मोठ्या तुकड्यामध्ये साल काढून कापून घेतलं. तुमच्याकडे जर मिनी पोटॅटो असेल तर ते तुम्ही वापरू शकता. ती वापरून ही भाजी मस्त बनवता येते. ॲक्च्युली माझ्याकडे नव्हते म्हणून मी हे वापरले. आता हे बटाटे जे आहे ते मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचे, जोपर्यंत याच्यावर असा थोडासा गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. बघा आता बटाट्यावर मस्त गोल्डन कलर आलेला आहे. याच्यावर थोडं मी साधं मिरची पावडर जे असते ते टाकत आहे अर्धा चम्मच, सोबतच एक चम्मच चाट मसाला घातलाय. चाट मसाला नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबूचा रस इथे पिळू शकता. चाट मसाला आणि लिंबूच्या रसामुळे भाजीला मस्त असा चटपटा फ्लेवर येतो. मसाला आणि मिरची पावडर घातल्यानंतर एका मिनिटासाठी हे परतून घेतलं की आता एका दुसऱ्या प्लेटमध्ये हे बटाटे काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये आता दोन मोठे चम्मच तेल घालायचं, परत एक चम्मच जिरं घालायचं आणि एक इथे मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून घेतला होता तो घालायचा. कांदा कलर चेंज होईपर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा. अशा प्रकारे कांद्याचा कलर चेंज झाला की आपण जे वाटण तयार करून ठेवलं होतं मिरचीचं ते घालायचं पूर्ण वाटण. तीन बटाट्यासाठी हे वाटण सफिशियंट आहे, एकदम योग्य प्रमाणात आहे. हे वाटण सुद्धा तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरच मस्त परतून घ्यायचं. वाटणाला अशा प्रकारे तेल सुटलं म्हणजे हे वाटण छान परतलं गेलेलं आहे, शिजलं गेलं आहे. आता दोन मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरला बारीक फिरून घेतले आणि त्याची प्युरी तयार करून घेतली. ती प्युरी सुद्धा या वाटणामध्ये टाकायची आणि जोपर्यंत प्युरीला सुद्धा तेल सुटत नाही तोपर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं. असं तेल सुटलं की यामध्ये सुके मसाले टाकायचे. यामध्ये मी एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चम्मच किचन किंग मसाला टाकला आहे. सुके मसाले टाकल्यानंतर एक दोन मिनिटांसाठी हे सुके मसाले या टोमॅटोच्या प्युरीसोबत परतून घ्यायचे किंवा तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे. जर तुम्हाला ही भाजी एकदम सुकी हवी असेल तर या स्टेजला तुम्ही बटाटे टाकून यामध्ये एक दोन मिनिटं शिजून भाजी तयार होऊन जाईल. पण मला थोडा ओला मसाला हवा आहे म्हणून मी यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, अर्धा वाटी वगैरे. पाणी घातल्यानंतर झाकून याला तेल सुटेपर्यंत परतून घेते साधारणतः एक ते दोन मिनिटासाठी. आणि तुम्ही इथे बघा आता या मसाल्याला तेल सुटलं आहे म्हणजे आपला हा सगळा मसाला शिजून झालेला आहे. आता यामध्ये जे आपण बटाटे फ्राय करून ठेवलेले होते ते बटाटे घालायचे आणि या मसाल्यामध्ये छान मिक्स करत दोन ते तीन मिनिटासाठी शिजून घ्यायचे. ही जी लसुनिया बटाट्याची भाजी आहे ती माझ्या मैत्रिणीकडे खाल्ली होती मी आणि मला खूप आवडली, त्यामुळे मी ट्राय केली. तर फिरवत फिरवत दोन ते तीन मिनिटासाठी मसाल्यामध्ये हे बटाटे छान शिजून घेतले की वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. मस्त एक ते दोन मिनिटासाठी परत मिक्स करून शिजून घ्यायचं आणि तयार आहे ही kathiyawadi lasaniya batata. पराठा, भाकर, भात कशाही सोबत खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही लसुनिया बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा. बाकीची पद्धत विसरून जाल ही माझी गॅरंटी आहे. तर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडली की नाही.